श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री दुर्गा सप्तशती पाठ करून एकच नाही तर अनेक फायदे तर मिळतीलच, शिवाय सुरक्षा कवच प्राप्त होईल. भाविक भक्तांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत देवताप्रमाणेच देवींनाही विशेष महत्त्व आहे. देवी म्हणजेच शक्ती, माया, करुणा आणि भक्तीचे रूप. या देवींनी कितीतरी शक्तिशाली आणि भयंकर असुरांना मारून जनतेचे रक्षण केल्याचे उल्लेख पुराणात आढळतात. त्यामुळेच या देवीची उपासना करून आपण त्यांना प्रसन्न करून घेतो आणि आयुष्यातील संकटे दूर करतो. श्री दुर्गा सप्तशती हे स्तोत्र म्हणजेच देवीचे स्तवन होय, म्हणजेच देवीची स्तुती आहे. हे स्तोत्र पठन केल्याने पठन करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील देवतेचे संरक्षक कवच निर्माण होऊन तिचे अनिष्ट शक्तीपासून रक्षण होते. मार्कंडेय महापुराणातील सप्तशती म्हणजेच देवी महात्म्य होय. याची रचना अनुष्टुप छंदात केली आहे. हे स्तोत्र नारायण ऋषींनी रचले आहे. दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात तेरा अध्याय असून तो तीन भागात विभागण्यात आला आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपाविषयी वर्णन करण्यात आले आहे. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधुकैटभ वधकथा, मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभनिशुंभ वध तसेच देवीकडून सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयी विस्तृत माहिती देण्यात आली आहे. आता हे दुर्गा सप्तशती पठन कसे करावे याची माहिती आपण थोडक्यात बघूया. पाठाला शुचिर्भूत शरीराने व मनाने बसावे. आंघोळ करून संध्यादी व देवांची पूजा करावी. देवाला व घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. पाठाला बसण्याची जागा स्वच्छ करून रांगोळी घालून तीन पाट अगर आसने मांडावीत. दोन आसने समोरासमोर मांडावीत व एक आसन बाजूस मांडावे. हे आसन देवीसाठी असते. आपण वाचत असलेले देवी महात्म्य आपल्याजवळ बसून देवीसुद्धा ऐकत असते. वाचणाऱ्याचे तोंड पूर्वेस अगर उत्तरेस असावे. आपल्या समोर चौरंगावर श्री महाकाली, श्री महालक्ष्मी अगर श्री महासरस्वती स्वरूप आर्यादुर्गा देवीची प्रतिमा ठेवावी. त्याची पूजा करून हार घालून समोर श्री दुर्गा सप्तशतीची पोथी घेऊन पोथीचीही पूजा करावी.
कलश स्थापना व त्याचे पूजन करावे. तुपाचे निरांजन सतत समोर तेवत असावे. वाचनाची जागा स्वच्छ व मन प्रसन्न ठेवणारी असावी. पाठ कशासाठी करत आहोत त्याचा उच्चार करून संकल्प सोडावा व वाचनाला सुरुवात करावी. वाचन मोठ्यानेच करावे, मनात करू नये. पाठ चालू असताना फोन, मोबाईल बंद ठेवावा. वाचन सुरू असताना एकाग्रता अतिशय महत्त्वाची आहे. वाचनात एकाग्रतेने मनाने एकरूप व्हावे. प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठन केल्यास दुर्गादेवीचे शुभ आशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. अनेक संकटातून बाहेर पडण्यास मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात, तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. दुर्गा सप्तशती पठणानंतर दान करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. यथाशक्ती आणि यथासंभव दान करावे. असे केल्याने प्रत्येक कठीण टप्प्यावर देवीचे शुभ आशीर्वाद, कृपा, पाठिंबा मिळतो अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. सप्तशती पाठ केल्यावर अगणित पुण्य मिळते. शिवाय प्रत्येक अध्याय पठणाचे फळ वेगवेगळे आहे, त्याची माहिती आपण आज बघणार आहोत. पहिला अध्याय भक्तिपूर्वक पठण केल्यास सर्व चिंता व दूर होतात. शक्तिशाली शत्रूचा नाश होतो, शत्रुभय नाहीसे होते. दुसरा अध्याय पठण केला असता शत्रूकडून बळजबरीने बळकावलेले घर, जागा, जमीन मुक्त होते. तिसरा अध्याय पठण केले असता युद्धात विजय मिळतो आणि कोर्ट कचेरी कर्जे यात विजय मिळतो. चौथा अध्याय पठण केला तर धन मिळते, सुंदर जीवनसाथी मिळतो व देवी भक्तीचा लाभ मिळतो. पाचवा अध्याय पठण केला तर भक्ती वाढते, भीती नाहीशी होते, भीतीदायक स्वप्न बंद होतात, प्रेतबाधा आणि भूतबाधा दूर होतो. सहावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास सर्व संकटे दूर होतात व सर्व मनोकामना पूर्ण होतात. सातव्या अध्यायामध्ये मनात आणलेले काम पूर्ण होते, काही गुप्त हेतू असतील तर ते तडीस जातात. आठव्या अध्याय धनलाभ होतो, इतरांना वश करता येते, अधिकार प्राप्त होतो. नववा अध्याय पठण केले असता हरवलेले सापडते व धनसंपदा मिळते. दहावा अध्याय पठण केला तर आप्त स्वकीय काही कारणाने बेपत्ता असतील तर परत येतात, मुलाबाळांचे सुख प्राप्त होते.
अकरावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास व्यापार धंदा यात मोठा लाभ मिळतो. कर्जबाजारीपणा नाहीसा होतो, सुखसंपत्ती मिळते. बारावा अध्याय पठण केला असता रोगराईपासून सुटका होते, आरोग्य लाभते, निर्भरता येते व समाजात मान सन्मान मिळतो. तेरावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास मातेचा आशीर्वाद लाभतो, धनसंपदा सुखसमृद्धी मिळते. श्री दुर्गा सप्तशती पाठ वाचताना हेही लक्षात ठेवावं की पाठाचे उच्चारण स्पष्ट आणि शुद्ध असावे. पण हल्लीच्या जीवनात सगळ्यांनाच हे करायला जमेल असे नाही. ज्यांना जमत नाही पण पाठाचे पुण्य प्राप्त करण्याची इच्छा आहे अशांनी सर्वप्रथम कवच, किलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितल्याचे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.